आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी T V seven news channel subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
महापुराचे पाणी दुष्काळी भागासाठी देण्याच्या प्रकल्पाला मंत्रिमंडळाची मान्यता. आमदार शहाजीबापू पाटील यांच्या मागणीला यश, सुकाणू समिती स्थापन. महापुराच्या पाण्याचे नियोजन करून ते पाणी दुष्काळी भागासाठी देण्याचा आराखडा शासनाने तात्काळ तयार करण्यात यावा, अशी मागणी शिवसेनेचे आमदार शहाजीबापू पाटील यांनी केली होती. या मागणीला यश आले असून कोल्हापूर व सांगली जिल्ह्यातील कृष्णा भीमा खोऱ्यातील पूर आपत्ती नियंत्रणासाठी जागतिक बँकेच्या साहाय्याने महाराष्ट्र प्रतिसादक्षम विकास कार्यक्रम राबवण्यासाठी कार्यपद्धत निश्चित करण्यात आली असून मुख्य सचिवाच्या अध्यक्षतेखाली सुकाणू समिती स्थापन करण्यात आली आहे. महापुराचे पाणी दुष्काळी भागासाठी देण्याच्या प्रकल्पाला मंत्रिमंडळाची मान्यता मिळाली असल्याची माहिती शिवसेनेचे आमदार शहाजीबापू पाटील यांनी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना दिली आहे. कोल्हापूर व सांगली जिल्ह्यातील महापुराचे वाहून जाणाऱ्या पाण्यातून दुष्काळग्रस्त सांगोला तालुक्यासह मंगळवेढा, जत, आटपाडी, कवठेमहांकाळ, खानापूर, तासगाव, माणखटाव तालुक्यातील तलाव भरून देण्यासाठी म्हैसाळ उपसा सिंचन योजनेचे आवर्तन सुरू करावे. महापुराच्या पाण्याचे नियोजन करून ते पाणी दुष्काळी भागासाठी देण्याचा आराखडा शासनाने तात्काळ तयार करावा, अशी मागणी शिवसेनेचे आमदार शहाजीबापू पाटील यांनी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, जलसंपदा मंत्री तथा उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे केली आहे. या मागणीची शासनाने दखल घेतली असून कोल्हापूर व सांगली जिल्ह्यातील कृष्णा भीमा खोऱ्यातील पूर आपत्ती नियंत्रणासाठी जागतिक बँकेच्या साहाय्याने महाराष्ट्र प्रतिसादक्षम विकास कार्यक्रम राबवण्याच्या कार्यपद्धती निश्चित करण्यात आली आहे. कोल्हापूर व सांगली जिल्ह्यातील कृष्णा आणि भीमा नदी खोऱ्यातील भविष्यातील आपत्ती निवारण्यासाठी क्षमता बांधणी करणे आणि पूर व अन्य धोके शमवण्यासाठी अनुकूल योजना आणि पूर नियंत्रण व्यवस्थापन बळकट करणे, वातावरणीय बदलाचे परिणाम कमी करण्यासाठी संस्थात्मक क्षमता वाढवणे, दुष्काळ आणि पूर व्यवस्थापनासाठी नियोजन आणि विज्ञानावर आधारित महत्त्वपूर्ण निर्णय घेऊन जागतिक बँकेच्या साहाय्याने महाराष्ट्र प्रतिसादक्षम विकास कार्यक्रम प्रकल्प राबवण्याबाबत मंत्रिमंडळाच्या मान्यतेचा निर्णय घेण्यात आला आहे. याबाबत महसूल व वन विभाग मदत व पुनर्वसन शासन निर्णय प्रसिद्ध केला आहे. विकास कार्यक्रम राबवण्यासाठी मार्गदर्शन व धोरणात्मक दिशा ठरवण्यासाठी मुख्य सचिवाच्या अध्यक्षतेखाली सुकाणू समिती स्थापन करण्यात आली आहे. या समितीसह अध्यक्ष म्हणून कार्यकारी अधिकारी मित्रा, तर सदस्यपदी अप्पर मुख्य सचिव वित्त, अप्पर मुख्य सचिव नियोजन, अप्पर मुख्य सचिव जलसंपदा, प्रधान सचिव मदत व पुनर्वसन तर सदस्य सचिवपदी संचालक आपत्ती व्यवस्थापन विभाग यांची नियुक्ती करण्यात आली आहे. प्रकल्पाचे सहनियंत्रण करणे, विस्तृत व प्रकल्प आराखड्यास मान्यता देणे, प्रकल्पाच्या वार्षिक कृती आराखड्यास मान्यता देणे, प्रकल्पाकरिता घटकनिहाय निधी मंजूर करणे, प्रकल्पासंबंधी आवश्यक त्या वस्तू व सेवाची खरेदी प्रस्तावांना मान्यता देण्यात येणार आहे. प्रकल्पावर संपूर्ण देखरेख आणि कामकाज व्यवस्थापन प्रकल्प अंमलबजावणी कक्षातील प्रतिनिधीचा समावेश असणारी प्रकल्प समन्वयक समिती स्थापन करण्यात आली आहे. मुख्य कार्यकारी अधिकारी मित्रा हे या समितीचे अध्यक्ष राहणार आहेत. या प्रकल्पामुळे सांगली व कोल्हापूर जिल्ह्यातील पूरस्थिती निर्माण झाल्यास सदर महापुराचे पाणी सांगोला तालुक्यासह मंगळवेढा, जत, आटपाडी, कवठेमहांकाळ, खानापूर, तासगाव, माण-खटाव या दुष्काळी तालुक्यांना देणे सुलभ होणार असल्याचे शिवसेनेचे आमदार आमदार शहाजीबापू पाटील यांनी सांगितले.